ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या युट्यूब चॅनलवरती आपण रोज श्री वैराग्यमूर्ती शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, काल आपण पिंडस्थल म्हणजे काय, पुण्य कशाला म्हणावे आणि पाप कशाला म्हणावे याविषयी चर्चा केलेली आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पुढील सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग व्हिडिओची सुरुवात श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. देह आहे की नाशिवंत, काय मानिसी शाश्वत, नाना रोगांचे माहेर, दुर्गंधी भरिलेसे फार. रोग होती याला नाना, दुःखाकारक देह जाना, एका नामस्मरणाविन पवित्र नसे जाणे जाण. लक्ष्मण विनवी जना, शरण जाहो पंचानना, लक्ष्मण विनवी जना, शरण जाहो पंचानना. तर मंडळी, कालपासून आपण भक्तस्थलातील पहिल्या उपस्थलाची पिंडस्थलाची चर्चा करीत आहोत. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार या चारही अंतःकरण वृत्ती जेव्हा शुद्ध होतात तेव्हा त्या जीवाला पिंड असे म्हणतात, हे आपण काल पाहिले आहे. परमेश्वराने प्रत्येकाला तीन करणे म्हणजे साधने दिले आहेत. शरीर, वाणी आणि अंतःकरण ही तीन साधने आहेत. या तिन्ही साधनाकडून शुद्ध व्यवहार घडायला हवा. जर आपल्या शरीराकडून सत्कर्म घडले नाही तर दुर्लभ असा मनुष्य जन्म पुन्हा आपल्याला मिळणार नाही. मानव जन्म मिळाल्यानंतर प्रत्येकाने किमान माणसासारखे तरी वागले पाहिजे. दिसायला सगळे माणसे सारखेच असतात, परंतु सगळीच माणसे असतात असे नव्हे. बहुतेक सगळे मानव देहधारी पशुच असतात. मनुष्यरूपेण मृगश्चरन्ति असे एका सुभाषितकाराने म्हटले आहे. मनुष्याच्या आचारा विचारावरून तो मनुष्य आहे की पशु याचा निर्णय करता येतो. एखादे नारळ दुकानातून खरेदी करताना आपण ते दहा वेळा वाजवून हलवून घेतो. त्यात पाणी आहे की नाही, खोबरे आहे की नाही हे तपासून घेतो. मडके खरेदी करताना तेही वाजवून खात्री करून घेतो. त्याप्रमाणे आपला अनुग्रह करण्याआधी ईश्वर देखील आपल्याला तपासून घेत असतो. हा खरेच मनुष्य आहे की पशु, याचे अंतःकरण शुद्ध आहे की अशुद्ध. ईश्वरी अनुग्रह हवा असेल तर शरीर, वाणी आणि अंतःकरण हे तिन्ही शुद्ध असावे लागतात. शरीर शुद्धी कशी करावी हे तुम्हाला चांगलेच माहित आहे. वाणी शुद्ध करण्यासाठी ईश्वराचा नामजप करावा लागतो. ईश्वर अमृत रूप आहे, त्याला जन्म जन्म मरण नाही. अशा ईश्वराचे नाव सतत घेतल्यामुळे आपली वाणी पवित्र आणि अमृतमय होते. जी वाणी देवाचे नाव कधीही घेत नाही ती वाणी प्रभावशून्य असते. देवाचे नाव घेण्यासाठी काही पैसा अडका लागत नाही. तुमची नित्याची कामे करता करता तुम्ही सहज देवाचे नाव घेऊ शकता.
एका आसनावर बसून तुम्ही नाम जप, मंत्र जप करू शकाल तर फारच चांगले, परंतु तुमच्याकडे तेवढा वेळ नसतो. संसारासाठी भरपूर वेळ असतो, पण परमार्थासाठी मुळीच नसतो. दीक्षा घेणारा भक्त गुरुला विचारतो की महाराज, तुम्ही मंत्र देणार तो किती वेळा जपावा लागेल? मंत्र जप हा दीक्षा घेणाऱ्याच्या पुढील फार मोठा प्रश्न असतो. जर गुरुने सांगितले की दहा हजार जप करावा लागेल तर तो शिष्य म्हणतो या वर्षी नको, पुढच्या वर्षी बघू. जप किती करावा? शास्त्र सांगते की जेवढे श्वास तुम्ही घेता आणि सोडता तेवढा जप रोज केला पाहिजे. आपण रोज किती श्वास घेतो हे तुम्हाला माहित आहे? नाही. मिळतील तेवढे श्वास घ्यायचे आणि सोडायचे एवढेच तुम्हाला माहित असणार. झोपेत देखील तुम्ही श्वासोच्छ्वास सुरू असतो. श्वास सरला की आपण संपलो. मग आपल्याला कुणी घरात ठेवून घेत नाही, स्मशानात नेऊन आपली विल्हेवाट लावतात. प्राण हा मुख्य आहे. श्वास चालू आहे तोवर आपला प्राण असतो. आता आपण एका राजाची आणि त्याच्या हत्तीची कथा श्रवण करूया. एक हत्ती जो राजाला अत्यंत प्रिय होता, त्याच्यावरती बसून राजाची स्वारी निघाली. एका गावात हत्ती आजारी पडला. तेव्हा राजाला चिंता वाटली. हत्तीला परत नेणे शक्य नव्हते, म्हणून सर्व गावकऱ्यांना बोलावून राजाने सांगितले, हा माझा अत्यंत प्रिय हत्ती आहे. तुम्ही सर्वांनी आळीपाळीने याच्यावर नजर ठेवा. याला वेळच्या वेळी चारा पाणी द्या. मला रोज ज्याची पाळी असेल त्याने राजधानीत येऊन या हत्तीची वार्ता कळवली पाहिजे. हत्ती मेला अशी बातमी जो आणील त्याचा मी शिरछेद करीन. राजा निघून गेला आणि गावकरी चिंतेत पडले. प्रत्येक कुटुंबाने एक एक दिवस हत्तीची निगा राखावी असे ठरले. त्याप्रमाणे रोज एक कुटुंब हत्तीची देखभाल करून संध्याकाळी राजधानीत जाऊन राजाला हत्तीच्या प्रकृतीची बातमी सांगत असे. बरेच दिवस हा प्रकार चालू होता. एके दिवशी हत्ती मेला. त्या दिवशी ज्या कुटुंबाची पाळी होती ते कुटुंब घाबरले, रडत बसले. सगळे गावकरी गोळा झाले, चिंतेत पडले. आता राजाला हत्तीच्या मृत्यूची बातमी कोणी कळवायची? कारण जो ही वार्ता सांगेल त्याचा शिरच्छेद होणार हे नक्की. त्या कुटुंबाची वाहवत होणार म्हणून सर्व गावकरी रडत बसले. त्या वाटेने एक संत चालले होते. सर्व गाव रडत आहे हे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. कारण एखाद्या घरात जर मृत्यू झाला तर त्या कुटुंबातली माणसेच फक्त रडतात, बाकीची माणसे कोण कसे रडत आहे हे पाहण्यासाठी आलेले असतात. पण इथे प्रकार वेगळा होता, म्हणून संताने या प्रकाराविषयी विचारले. तेव्हा राजा, हत्ती, त्याचा मृत्यू, त्याची बातमी, शिरछेद ही सर्व कथा संताला समजली. त्याने सर्वांना धीर दिला आणि म्हणाला, घाबरू नका, रडू नका. मी सांगतो राजाला ही बातमी कशी सांगायची ते. हत्ती मेला हे त्याला सांगायचे नाही. त्याला सांगायचे की हत्ती चांगला आहे, पण तो श्वास घेत नाही, सोंड हलवत नाही, काही खात नाही, काही पित नाही. बस एवढेच राजाला सांगा, तो तुम्हाला फासावर लटकवणार नाही.
त्याप्रमाणे ज्याची पाळी होती तो कुटुंब प्रमुख राजधानीत राजाकडे गेला. राजाने विचारले, काय हत्ती चांगला आहे ना? होय महाराज, पण पण काय? राजाने विचारले. महाराज, हत्ती चांगला आहे, पण तो श्वास घेत नाही, काही खात नाही, हालचाल करत नाही. म्हणजे तो मेला की काय? राजाने विचारले. ते माहित नाही, तो श्वास घेत नाही एवढे खरे. राजाने काय ओळखायचे ते ओळखले, पण कुटुंब प्रमुखाच्या चातुर्यावर तो खुश झाला. त्याने त्याचा शिरच्छेद केला नाही. अशा प्रकारे राजक्रोधापासून ते कुटुंब बचावले. या कथेचे तात्पर्य एवढेच आहे की जोपर्यंत श्वास चालू असतो तोपर्यंत मनुष्य जिवंत असतो. एकदा त्याचा श्वास थांबला की त्याचे जीवनही थांबते. तुम्ही श्वास घेता म्हणजेच हवा आणि तिच्यातला प्राणवायू शोषून घेता. हवा कोणाची आहे? ती कोणी निर्माण केली आहे? तुम्ही तर नक्कीच नाही. ती परमेश्वराची आहे आणि त्यानेच निर्माण केली आहे. तुम्ही तर फार तर हीटर, कूलर लावून ती गरम किंवा थंड करू शकता, पंखा लावून आपल्या भोवती फिरवू शकता. आता एका श्वासाची किंमत किती आहे ते आपण पाहूया. आयुष्यक्षण एकोपी न लभ्या स्वर्ण कोटिभ्यः स एव व्यर्थतानेत्यः कोलाहीनिस्ततोधिकः. या श्लोकाचा आता आपण अर्थ बघूया. देवाने आपल्याला शंभर वर्षाचे आयुष्य दिले आहे. या आयुष्यातला एक क्षण एवढा मोलाचा आहे की कोटी सुवर्णाशी देखील त्याची तुलना होणार नाही. आयुष्यातला गेलेला क्षण कोट्यावधी सुवर्ण मुद्रा दिल्या तरी परत मिळत नाही. आयुष्य संपल्यावर एखादा अधिक क्षण हवा असेल तर तो देखील काय वाटेल ते दिले तरी मिळत नाही. एवढे मौल्यवान आयुष्य परमेश्वराने आपल्याला दिलेले आहे ते त्याचे नामस्मरण करण्यासाठी. परंतु आपल्या मौल्यवान आयुष्यातला थोडासा वेळ देखील आपण परमेश्वराला देऊ इच्छित नाही. एक हजार आठ जप करायचा हे कसे शक्य आहे? महाराज, आम्हाला इतका वेळ नाही हो. पाच वेळा अकरा वेळा म्हणाल तर शक्य आहे. आम्ही म्हणतो की तुम्हाला एवढा जप करणे शक्य नाही तर दिवसातून तुम्ही श्वास कमी घ्या. बघा जमते का? श्वासाची संख्या थोडी तरी कमी करा. प्रत्येक मनुष्य दिवस रात्रीतून एकवीस हजार सहाशे वेळा श्वास घेतो आणि सोडतो. श्वासाला एक याप्रमाणे एकवीस हजार सहाशे वेळा जप केला पाहिजे. श्वास हवा आहे पण जप नको आहे. ईश्वराने निर्मलेली सृष्टी, हवा, पाणी हे सारे हवे आहे, पण ईश्वर नको आहे. मनुष्याचा सर्व व्यवहार हा असाच आहे. आई वडिलांच्या संपत्तीत सर्व मुले वाटा मागतात. तो दिला नाही तर कोर्टात जातात. स्वतःच्या स्वार्थासाठी कोर्टात जातात, परंतु म्हाताऱ्या आई बापाच्या पालन पोषणासाठी कोणी मुलगा कोर्टात गेला आहे का? आई बापाचे पालन करणारी मुले फारच कमी दिसतात.
त्यातही म्हातारपणी आई आणि बापाची फारकत केली जाते. एका मुलाकडे आई तर दुसऱ्या मुलाकडे बाप. आई बाप दोन चार मुलां मुलींचे पालन पोषण करतात, त्यांना वाढवतात, शिक्षण देतात, मार्गाला लावतात. परंतु ते सर्वजण मिळून आई आणि बाप या दोघांचे पालन पोषण करू शकत नाही. ही केवढी दुर्दैवाची गोष्ट आहे. आई वडिलांची संपत्ती हवी, परंतु आई वडील मात्र नकोत, अशी आपल्या सर्वांची अवस्था असते. देवाने निर्मलेली प्रत्येक वस्तू आपल्याला हवी असते, परंतु देव आणि त्याचे नाव मात्र नको असते. अंतःकरण शुद्ध नसल्याचे हे लक्षण आहे. म्हणून जगद्गुरु रेणुकाचार्य म्हणतात की शरीर, वाणी आणि अंतःकरण याची शुद्धी केली पाहिजे. शरीर शुद्धीसाठी त्यावर इष्टलिंग धारण केले पाहिजे. इष्टलिंगाला पवित्र असे नाव आहे. ते धारण केले म्हणजे शरीर पवित्र होते. दुधात पाणी मिसळले तर पाणी दुग्धरूप होते, त्या पाण्यालाही दुधाचा भाव मिळतो. त्याप्रमाणे इष्टलिंगाच्या संगतीने शरीर पवित्र होते. गुरु जेव्हा मंत्रपूर्वक दीक्षा देतात तेव्हा मांसपिंड असलेल्या आपल्या शरीराचे मंत्रपिंडात रूपांतर होते. लिंग दीक्षेमुळे आणि लिंगपूजेमुळे शरीर शुद्ध होते. तसेच मंत्र जपामुळे, परमेश्वराच्या नामस्मरणामुळे नामस्मरणामुळे वाणी शुद्ध होते. एकवीस हजार सहाशे वेळा जप करणे अवघड आहे असे तुम्हाला वाटते, परंतु प्रयत्न केला तर ते काही कठीण नाही. उठताना, बसताना, काम करताना तुम्ही सहजपणे नामस्मरण करू शकता. तुम्ही कामही तुमचं कामही होत राहील आणि नामस्मरणही चालू राहील. त्यासाठी वेगळा वेळ देण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे तुमची वाणी शुद्ध होईल. वेद पठण केल्याने वाणी शुद्ध होते असे शास्त्र सांगते, परंतु प्रचंड असे वेद वाङ्मय कोण वाचू शकणार? ते शक्य नाही. परंतु वेद पठणाचे पुण्य तर हवे होते. श्री रुद्राचे पठण केले तर वेद पठणाचे पुण्य लाभते. तेही शक्य नसेल तर श्री रुद्रातला आठवा अनुवाक वाचल्याने ते पुण्य लाभते. ज्याला तेही शक्य नाही त्याने आठव्या अनुवाकातील पंचाक्षरी मंत्र पठण केला तर त्यामुळेही वेद पठणाचे पुण्य लाभते. नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र जपणेही ज्याला शक्य असेल अशक्य असेल त्याने त्या मंत्रातील शिव या नामाचा जप केला तर त्याला वेद पठणाचे पुण्य लाभते. शास्त्राने आपल्यासाठी एवढी सवलत दिली आहे. शिवदास महाराजांनी म्हटले आहे, म्हणजे आपल्या मन्मथ स्वामींनी म्हटले आहे की शिवपाठ करा शिवपाठ करा, चौऱ्याऐंशीचा फेरा चुके येणे. वेद वाचू नका, रुद्र म्हणू नका, पंचाक्षरी जपू नका, पण निदान शिव शिव तरी म्हणा. पण तेवढेही म्हणण्यासाठी आपल्याजवळ वेळ नाही. काही पक्ष्यांनी सहजपणे काही पक्षी सहजपणे शिव शिव म्हणतात. तुमच्या घरात येणारी चिमणी चिव चिव म्हणते. एखाद्या बोबड्या मुलाने शिव शिव म्हणावे तशी. तुम्ही मात्र सकाळी उठल्या उठल्या चहा चहा म्हणता. शिव म्हणणारी चिमणी आणि चहा म्हणणारे तुम्ही यात श्रेष्ठ कोणाला मानावे? उठल्याबरोबर काय म्हणावे हे देखील माणसाला कळत नाही आणि आपण सर्व प्राण्यात श्रेष्ठ आहोत अशी शेकी मात्र मिरवतो. इष्टलिंग धारण केल्यावर शरीर शुद्ध होते, नामजप केल्याने वाणी शुद्ध होते आणि ईश्वर चिंतन केल्याने अंतःकरण शुद्ध होते. संसार चिंतनामुळे अपवित्र झालेले मन ईश्वर चिंतनामुळे पवित्र होते. शिवध्यान हे आपल्या जीवनातील अत्यंत श्रेष्ठ कार्य आहे. एका सुभाषितकाराने कोणत्या वेळी काय करावे, सर्वप्रथम काय करावे हे एका सुभाषिताने सांगितलेले आहे. तो म्हणतो शतविहाय भुक्तमम. पहिल्यांदा तो सांगतो की शंभर कामे सोडून जेवण करा. किती आनंद वाटला तुम्हाला? आंघोळ नाही, पूजा नाही, ध्यान नाही, काही नाही. फार छान आहे महाराज, आम्ही उद्यापासून तसेच करू. काम करताना, उद्योगधंदा करताना मनुष्य जेवणाकडे दुर्लक्ष करतो, काही बाई खाऊन वेळ भागवतो. उद्योगात चार पैसे अधिक मिळणार आहे हे खरे, परंतु वेळेवर जेवण नीट न केल्यामुळे प्रकृतीसाठी आठ आणे खर्च करावे लागतात. शरीराला वेळेवर अन्न पाणी देणे महत्वाचे आहे. म्हणून शंभर कामे टाकून पहिल्यांदा जेवण करा, भोजन करा. सहस्त्रत्वक्ता स्नानमाचरतेतम, हजार कामे सोडून स्नान केले पाहिजे. आता सांगा, जेवण मुख्य आहे की स्नान? शंभर कामे सोडून जेवण करा असे सांगणारा पुढे सांगतो की हजार कामे सोडून स्नान करा, म्हणजे जेवणापेक्षा स्नानाला अधिक महत्व आहे. पुढे तो म्हणतो लक्ष विहाय दातव्यम, एक लाख कामे सोडून प्रथम दान करा. जर कोणी चांगल्या कार्यासाठी देणगी मागण्यासाठी आला तर त्याला म्हणू नका की माझी आंघोळ व्हायची आहे, नंतर ये, स्नान करू नका, दान मात्र आधी करा. जेवण सोडून, स्नान सोडून, लाख कामे बाजूला सारून प्रथम सत्पात्राला दान केले पाहिजे. आणि शेवटी तो सर्वात महत्वाचा सांगतो, कोटी त्वक्ताश्वम स्मरेतम, कोट्यावधी कामे बाजूला सारून शिवाचे स्मरण करा. तुम्ही आंघोळ करा न करा, शिवध्यानासाठी त्याची गरज नाही. ध्यान करावेसे वाटले की तत्काल ध्यानाला बसले पाहिजे. तुम्हाला झोपावेसे वाटले, ध्यान करावेसे, तुम्हाला झोपावेसे वाटते, ध्यान करावेसे कसे वाटेल? ध्यान ही मानसिक स्वास्थ्याचे साधनच होय. तुम्ही रोज तास अर्धा तास जर ध्यान केले तर तुम्हाला बीपी होणार नाही. तुम्हाला ध्यान करायला वेळ नाही म्हणून तुम्ही एक गोळी घेता. अनावश्यक चिंतनामुळे बीपी वाढते. डॉक्टर तुम्हाला काय म्हणतात, हेच की आता तुमचे बीपी वाढले आहे, जास्त चिंता करू नका, संसाराची चिंता करू नका असे डॉक्टर सांगतात. देवाचे चिंतन करू नका असे सांगत नाही ना. देवपूजा करू नका, देवाचे ध्यान करू नका, त्यामुळे तुमचा बीपी वाढेल असे कोणा डॉक्टरांनी सांगितलेले मी तरी आजपर्यंत ऐकले नाही. यामुळे डॉक्टर काय सांगतात, योगासने करा, प्राणायाम करा, ध्यान करा, असा सल्ला डॉक्टर आपल्याला देताना दिसतात.
योग साधने हा साधू संन्यासाचा प्रांत आहे, आपला नव्हे असे सामान्य माणसाला वाटत असते. देव मिळो न मिळो, मुक्ती मिळो न मिळो, परंतु शरीर स्वास्थ्यासाठी योगाची आवश्यकता आहे. दिवसभराच्या व्यवहारात अनेक अनुकूल प्रतिकूल घटना घडत असतात, त्यामुळे मनुष्य चिंताग्रस्त होतो. चिंता सोडून जेव्हा तो चिंतन करू लागतो तेव्हा त्याचे मन स्वास्थ्य ठीक होते. थंड पाणी चुलीवर ठेवून तापवले तर ते हळूहळू गरम होते, इतके की आपण त्यात बोटही बुडवू शकत नाही. ते पाणी तसेच ठेवून चूल विझवली तर कालांतराने हळूहळू ते पाणी पुन्हा थंड होते, म्हणजेच पूर्वपदावर येते. पाणी स्वभावतः थंड असते, परंतु अग्नीच्या संपर्कामुळे ते गरम होते. अग्नीचा संपर्क तुटला की पुन्हा थंड होते. त्याचप्रमाणे चिंतेच्या संपर्काने मनुष्याच्या देहाचे संतुलन बिघडते आणि त्याच्या देहात अनेक रोग उत्पन्न होतात. ध्यानधारणेमुळे चिंतेचा संपर्क तुटतो आणि मनुष्य देह पूर्वस्थितीवर येतो. यासाठीच डॉक्टर योगासने, प्राणायाम, ध्यान करा असे सांगत असतात. म्हणून सुभाषितकार म्हणतो की कोट्याविधी कामे बाजूला ठेवा आणि प्रथम ध्यान करा. अशा रीतीने लिंगधारण, लिंगपूजा करून आपले शरीर शुद्ध करून घ्यावे, शिवनामस्मरण करून वाणी शुद्ध करून घ्यावी आणि निरंतर शिवध्यान करून अंतःकरण शुद्ध करून घेतले पाहिजे. अशी आपली त्रिकरणे जो शुद्ध करून घेतो त्यालाच पिंड असे म्हणतात. धर्म कोणताही असो, जात कोणतीही असो, प्रत्येक व्यक्तीने अशी शुद्धी करून घेतली पाहिजे. त्यानंतरच पुढची साधना तो करू शकतो. शिवशक्ती समुत्पन्ने प्रपंचेस्मिन विशिष्टते पुण्याधिका क्षीणपापः शुद्धात्मा पिंड नामकः. शिव आणि शक्ती यांच्यापासून उत्पन्न झालेल्या या सृष्टीत जो जो जन्माला येतो तो आपल्या पुण्याच्या बळावर पापाचा क्षय करून शुद्धात्मा होतो, तेव्हा त्याला पिंड असे नाव प्राप्त होते. हा पिंडस्थली इतर सामान्य लोकांपेक्षा विलक्षण असतो, श्रेष्ठ असतो. त्याच्या आचारात विचारात अत्यंत शुद्धता असते. हा प्रपंच शिवशक्तीपासून उत्पन्न झालेला आहे. ही सृष्टी म्हणजे शिवशक्तीचा विलास होय. इथल्या प्रत्येक व्यक्तीत वस्तूत शिव आहे आणि शक्तीही आहे. शिवशक्ती विलासात्मक अशा या प्रपंचात शुद्ध अंतःकरणाचा जीवात्मा सामान्यापेक्षा आपले वेगळे व्यक्तित्व घडवतो, जपतो, त्यालाच पिंड असे म्हटले जाते. या विषयी, पिंडस्थलाविषयी अजून चर्चा आपण पुढील व्हिडिओमध्ये करूया. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.